नागपंचमी आपल्या महाराष्ट्रामध्ये का साजरी केल्या जाते, तर यामागं अनेक आख्यायिका किंवा कथा आहेत. एका कथेनुसार सांगण्यात येतं की श्रीकृष्णाने कालिया नागाचं मर्दन केलं आणि त्याच्यावरचा विजय म्हणजेच ही नागपंचमी. त्याला आपण अशाप्रमाणे मानू शकतो की वाईटावरचा विजय आणि वाईट कर्मावरचा विजय म्हणूनच हा साजरा केला जातो. काही ठिकाणी अनेक लोककथा देखील प्रसिद्ध आहेत, ज्याच्यामध्ये शेतकरी शेत नांगरताना नागाची काही पिल्लं मेली आणि त्यानंतर मग ती नागिन त्यांना चावू लागली, अशा प्रकारच्या देखील काही कथा आहेत. परंतु एक वरवर पाहता विज्ञानाचा दृष्टिकोन घेऊन जर आपण पुढे गेलो तर नागपंचमी म्हणजे काय किंवा का साजरी केली जाते हे आपल्याला लक्षात येईल. नाग हा शेतकऱ्यांचा मित्र म्हणून समजला जातो. नागाला शेतकऱ्यांचा जवळचा मित्र का म्हणतात? कारण शेतीसाठी तो त्याच्या शेतकऱ्यांना उपयोगी असतो. तर नागाला शेतकऱ्यांनी पूजल्या जावं, शेतामध्ये नागांचा वावर असावा, कारण जर ते असतील तर त्या प्रमाणात ते शेतीला नष्ट करणारे इतर प्राणी देखील खातील, अशा एक समजुतीपोटी ते नागपंचमी साजरी केल्या जाते. आता ही नागपंचमी साजरी करताना अनेक गोष्टी देखील घरामध्ये केल्या जातात. त्या म्हणजे अशा की या दिवशी काही चिरू नये, कापू नये. याच्या पाठीमागचा जर थोडासा वैज्ञानिक अर्थ लक्षात घेण्याचा प्रयत्न केला तर तो असं दिसून येतं की आपण प्रत्येक वेळेस काही भाज्या किंवा काही फळं हे आपण चिरून कापून खातो. याच्यामुळं काय होऊ शकतं की त्या फळामध्ये आवश्यक असलेले जे भाग असतात, बऱ्याच वेळेस आपण छोट्या छोट्या फळांच्या काड्या असतील किंवा देठं असतील जे खाण्यायोग्य देखील असतील, परंतु आपण ते खात नाही, ते ते वाया जाऊ नये किंवा ते फेकून देतो आणि ते जर आपल्या शरीरात गेले तर त्याच्यापासून अनेक प्रकारचे आपल्याला जीवनसत्व किंवा त्याच्यामध्ये असणारे इतर व्हायटामिन्स आपल्याला मिळतील. हा त्यामागचा कदाचित हेतू असावा. कदाचित हाही हेतू असावा की इतर दिवशी आपण चिरून किंवा कापून खाणाऱ्या भाज्या खातो, परंतु सबंध ज्या भाज्या चिरायच्या नाहीत किंवा तशाच खायच्या असतात त्या आपण खात नाही. विज्ञान देखील म्हणतं की भाजी चिरून जर आपण ती धुतली तर त्याच्यामधून काही प्रमाणामध्ये व्हिटॅमिनचा लॉस होऊ शकतो. तर ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी नागांना नागपंचमी दिवशी नागाची, शंकराची पूजा करतात. ठीक आहे, ती पूजा वगैरे आपण केलीच पाहिजे, परंतु त्यामागचा दृष्टिकोन असाही असेल की नागांची पूजा करताना नागांना दूध वगैरे असं नैवेद्य दाखवून त्याला ते प्यायला देतात, परंतु हे चुकीचं आहे, कारण नागाला दूध पिण्याची सवय नसते, यापासून कदाचित त्याला जास्त त्रासच होऊ शकतो. ही मानवांसाठी केलेली योजना आहे, कारण लाह्यांचा नैवेद्य दाखवणे हा पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण नागपंचमी साजरी करतो, ही नागपंचमी विशेष करून ह्या श्रावण महिन्यामध्ये येत असते आणि यावेळेस पावसाळा चालू असतो. आपल्या शरीराला हलका आहार भेटावा म्हणून ज्वारीच्या लाह्या केल्या जातात आणि त्या पचायला सोप्या असतात. त्यामुळे आपण ह्या लाह्यांचा प्रसाद म्हणून सेवन करावा. ह्या लाह्या आपल्या शरीरात जाव्यात जेणेकरून आपल्याला पचनाला त्रास होणार नाही, ही त्यामागची भावना आहे. अशा प्रकारे आपल्या देशामध्ये नागपंचमी साजरी केली जाते. उत्सव म्हणून एक नागपंचमी साजरी करणं आणि आपली हिंदू धर्मसंस्कृती किंवा भारतीय संस्कृती आपल्याला प्रत्येक वेळेस हेच शिकवते की प्रत्येक प्राणीमात्रांवर आपण प्रेम केलं पाहिजे, त्याचा आदर ठेवला पाहिजे. नागाच्या प्रती देखील आपली एक कृतज्ञता म्हणून आपण ही नागपंचमी साजरी.